पत्रलेखनात सहापैकी सहा मार्क्स हवे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AS Support या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण विभाग पाच उपयोजित लेखन इयत्ता दहावीमध्ये विचारला जाणारा पत्रलेखनाचा जो प्रश्न आहे तो आपण सोडवणार आहोत. तर चला तर मित्रांनो पाहूयात तर कशा प्रकारे प्रश्न विचारतात. साहित्य सेवा वाचनालय साखरवाडी आयोजित स्पर्धेचा दिनांक वीस फेब्रुवारी, वेळ सकाळी नऊ वाजता, राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा व पारितोषिक वितरण सोहळा. प्रमुख पाहुणे असणार आहेत श्री विक्रम मेहेंदळे, अध्यक्षा श्रीमती रेखा महाजन. स्थळ हुतात्मा सभागृह साखरवाडी. संपर्क आयोजक साहित्य सेवा वाचनालय साखरवाडी आणि ईमेल दिलेला आहे पहा साहित्य सेवा at the rate Gmail dot com. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न देतील बोर्डाच्या परीक्षेत आणि त्यावरून तुम्हाला दोन प्र पत्र हे लिहायचे आहेत. त्यामधील तुम्हाला एक पत्र हे तुमच्या आवडीचे जे पत्र असेल त्यातील एक पत्र तुम्हाला लिहायचे आहेत आणि ज्यासाठी किती सहा मार्क्स हे असणार आहेत. तर चला तर पाहूयात कशा प्रकारे प्रश्न विचारलेला आहे. तर विनया विनय किंवा विनया देशमुख विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाल्याबद्दल मित्राला किंवा मैत्रिणीला अभिनंदन करणारे पत्र लिहा. तर हे पत्र अनौपचारिक पत्र असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला सहा मार्क्स हे असणार आहेत. तर चला तर पाहूयात. अनौपचारिक पत्र आपण आपल्या आई वडिलांना, काका काकूंना, आजी आजोबांना, मित्रमैत्रिणींना लिहित असतो, ज्यामध्ये आपण अभिनंदन किंवा काही तर पैशा पैशाची मागणी करणारे पत्र हे देखील यांचा समावेश असतो. त्यानंतर याचा आपल्याला कशा प्रकारे बोर्डाच्या परीक्षेत हे पत्रलेखन लिहायचे आहे, जेणेकरून आपल्याला देखील सहापैकी सहा मार्क्स हे भेटतील. तर पहा, सर्वप्रथम तुम्हाला दिनांक लिहायचा आहे, जसं की एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. ज्या दिवशी तुम्ही हे पत्र लिहित आहात त्या दिवशीचा दिनांक इथे लिहायचा आहे. तर इथं दिलेलं आहे पहा एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. जर तुम्ही एकवीस स्लॅश दोन स्लॅश दोन हजार सव्वीस लिहिला तर तुम्हाला इथे शून्य मार्क्स हे मिळतील, कारण मी दिलेला जो फॉर्मॅट आहे तो करेक्ट आहे. असंच लिहायचं आहे तुम्हाला दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. त्यानंतर प्रति कुणाला पत्र लिहित आहात त्याचे नाव आणि त्याचा पत्ता इथे लिहायचा आहे. तर बघा, प्रति अंकिता देशपांडे, विजयनगर चार हजार पाच सांगली. तर यासाठी तुम्हाला दोन मार्क्स हे असणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला दिनांक आणि कुणाला पत्र लिहितात त्याचे नाव आणि पत्ता लिहायचा आहे. तर तुम्हाला इथे दोन मार्क्स हे सहज मिळतील, त्यामुळे कोणीही दिनांक लिहायला विसरायचे नाही. त्यानंतर अनौपचारिक पत्रलेखनामध्ये विषय लिहिण्याची आवश्यकता नसते. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मैत्रिणीला प्रिय अंकिता, प्रिय आपण आपल्या आईवडिलांना प्रिय आई, प्रिय बाबा असं लिहितो, तसेच आपल्या मैत्रिणींचे नाव लिहायचं आहे प्रिय, त्यानंतर मैत्रिणीचे नाव असणार अंकिता. त्यानंतर पहा एक ओळ सोडून तुम्हाला जो मजकूर आहे तो एक निदान दोन ते तीन पॅरेग्राफ्समध्ये किंवा सात ते आठ ओळीत हा आपल्याला मजकूर लिहायचा आहे आणि ज्यासाठी मार्क्स तीन असणार आहेत. तर चला तर पाहूयात. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. काल साहित्य सेवा वाचनालय साखरवाडी यांनी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत तुझा पहिला क्रमांक आल्याचे समजलं आणि मला इतका आनंद झाला की त्याचे शब्दात वर्णन करता येणे शक्य नाही. काल म्हणजे केव्हा, तर दिनांक वीस फेब्रुवारी रोजी जी वक्तृत्व स्पर्धा झालेली आहे तर त्यामध्ये तुमच्या मैत्रिणीचा पहिला नंबर आलेला आहे, त्यामध्ये त्यामुळे तुम्ही तिचे अभिनंदन केलेले आहे. हे इंट्रोडक्शन म्हणजे पहिला जो पॅरेग्राफ असणार आहे तो काय असणार आहे, इंट्रोडक्शनचा सिम्पल इंट्रोडक्शनमध्ये लिहायचं आहे. तर इथं दिनांक बघा एकवीस फेब्रुवारी लिहिलेले आहे, वीस फेब्रुवारी झालेली ही स्पर्धा आहे आणि तुम्ही कळाल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी हे पत्र लिहिलेले आहे. त्यानंतर पहा दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये काय आहे, तुला लहानपणापासून असलेली भाषण करण्याची आवड मला माहीत आहे, त्यामुळे तुला हे यश नक्की मिळणार याची मला खात्री होती. तर तुम तुमच्या मैत्रिणीबद्दलचा तुम्ही विश्वास इथे दाखवला आहे. तुझे शब्दफेक, वाचन, सततचा सराव आणि आत्मविश्वासाने आपले म्हणणे मांडण्याची सवय या साऱ्यांचे काल खऱ्या अर्थाने चीज झाले. तर तुम्ही वक्तृत्व स्पर्धेबद्दल तिचे कौतुक हे अत्यंत आकर्षक अशा भाषेत तिथे लिहिलेलं आहे, त्यामुळे काय वाचणाऱ्याला देखील तुमचे पत्र हे खूप इंटरेस्टिंग वाटणार आहे. प्रमुख पाहुणे विक्रम मेहेंदळे, तर प्रमुख पाहुणे इथे तुम्हाला प्रश्नात दिलेले आहे, तर त्यांचे नाव इथे काय केलेलं आहे, लिहिलेलं आहे. त्यांनी तुझ्या वक्तृत्व शैलीचे खूप कौतुक केले असे देशपांडे सर म्हणाले. आईला ही बातमी ऐकून खूप आनंद झाला, तिनेही तुला शुभेच्छा दिल्या आहेत. तर तुम तुमच्या आईने देखील तिचे तिचे कौतुक केलेले आहे, ते इथे या पॅरेग्राफमध्ये काय केलेलं आहे तर त्याचा उल्लेख केलेला आहे. तू उत्तरोत्तर अशीच प्रगती करशील आणि आपले नाव मोठे करशील याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन. तर पुन्हा एकदा अभिनंदन केलेलं आहे. तर यासाठी तुम्हाला मजकूर जो असतो त्यासाठी तीन मार्क्स मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित अगदी लिहायचं आहे. साध्या आणि सोप्या भाषेत शब्द शुद्ध लेखनाच्या नियमानुसार व्यवस्थित असं लिहायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला तीन मार्क्स हे मिळून जातील. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुझी मैत्रीण, तर तुझी मैत्रीण विनया देशमुख, प्रश्नात विनय किंवा विनया देशमुख यापैकी लिहायचं आहे नाव. त्यानंतर बघा पत्ता लिहायचा आहे दोनशे सव्वीस ब स्वामीनंद अपार्टमेंट कोल्हापूर, पिनकोड दिलेला आहे चारशे सोळा शून्य बारा. तर अशा प्रकारे तुमचा पत्ता, नाव, पत्ता, त्यानंतर ईमेल आणि फोन नंबर लिहायला विसरायचे नाही. तर इथे तुमचा खरा ईमेल आणि फोन नंबर अजिबात परीक्षेत लिहायचा नाही. जो असणार आहे तो काल्पनिक असणार आहे. जसं की विनया नाव आहे at the rate Gmail dot com आणि फोन नंबर देखील खरा लिहायचा नाही. फोन नंबर जे ऐंशी आणि एक्स एक्स असं लिहिलेला आहे. तर अशा प्रकारे याला याला देखील एक मार्क्स असणार आहेत. जर तुम्ही हे लिहिले नाही एक पत्ता आणि तुमच्या मैत्रिणीचं तुमचं नाव, तर तुम्हाला इथे काय एक मार्क्स हा मिळणार नाही. त्यामुळे एक मार्क्ससाठी हा प्रश्न अजिबात सोडायचा नाही. शेवट तुमचा पत्ता आणि नाव लिहायला विसरायचे नाही. त्यानंतर ईमेल आणि फोन नंबर. तर अशा प्रकारे सहा मार्क्स हे डिव्हिजन केलेलं आहे. सहा मार्क्स हे तुम्ही सिज जे मी पेन्सिलने लिहिलेले आहे ते लिहिण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर ते मी तुम्हाला हे कळण्यासाठी फक्त लिहिलेलं आहे. तर तुम्ही असं व्यवस्थित दिनांक, त्यानंतर प्रिय अंकिता असं व्यवस्थित लिहून तुम्हाला पत्रलेखनात हे सहा मार्क्स मिळवायचेच आहेत आणि तुम्ही ते मिळवाल अशी मी आशा करते. तर thank you so much. Video आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you so much.